ब्रेक नंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आता गावाकडच्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा आपण घेणार आहोत आमच्या खास बातमीपत्रात. नांदेडमध्ये रेती माफियांवर महसूल विभागानं पुन्हा कारवाईचा बडगा उगारला. तहसीलदार संजय वरकड यांच्या पथकानं पहाटे 5 वाजता विष्णुपुरी कल्लाळ आदी भागात छापे टाकले. यावेळी अवैध रेती उपशासाठी वापरल्या जाणाऱ्या बोटी या पथकानं जिलेटिनचा स्फोट करून उद्ध्वस्त केल्या. अकोला बस स्थानकात 2 बस चालकांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. मराठवाड्याकडे जाणाऱ्या बसगाड्यांच्या प्लॅटफॉर्मवर गाडी लावण्याच्या वादातनं हा राडा झाला. अखेर उपस्थित नागरिकांनी पुढाकार घेत मध्यस्थी केल्यानंतर वाद शांत झाला. या घटनेमुळे बस स्थानकातील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. हिंगोलीच्या सेनगाव पंचायत समिती कार्यालयामध्ये संविधान दिन साजरा केला नसल्याचा आरोप क्रांतिकारी शेतकरी संघटनेने केला. यावर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी ॲट्रॉसिटी आणि शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. हा खोटा गुन्हा असून याविरोधात कार्यकर्त्यांनी गोरेगाव बंदची हाक दिली आहे. गडचिरोलीत जंगली हत्तींसह वाघांची दहशत निर्माण झाली आहे. गडचिरोलीच्या 5 वनविभागाच्या हद्दीत वाघांचा वावर आहे. क्वचित प्रसंगी वाघाचं दर्शन होत आहे. शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शेतीत कामं करता येत नसल्यानं यंदाचा खरीपासह रब्बी हंगाम धोक्यात येण्याची शक्यता शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जाते. रत्नागिरीच्या चिपळूण तालुक्यातील तनाळी येथे विहिरीत पडलेल्या बिबट्याला वन खात्याच्या बचाव पथकानं सुखरूप बाहेर काढलं. तनाळी रामवाडी येथील प्रभाकर बाबाजी जावळे यांच्या विहिरीत हा बिबट्या पडला. बिबट्याला नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आला आहे. रत्नागिरीच्या संगमेश्वर तालुक्यातील शिवणे सनगरेवाडीत बिबट्याच्या हल्ल्यात महिला जखमी झाली. सरपण जमा करण्यासाठी महिला गेली असता हा हल्ला झाला. 2 महिलांनी आरडाओरड केल्यानं या महिलेचे प्राण वाचले. पुण्याच्या शिरूर तालुक्यातील शेतशिवारातील विहिरीत बिबट्या पडल्याची घटना समोर आली आहे. रात्रीच्या वेळी शिकारीच्या शोधात भटकंती करताना बिबट्या विहिरीत पडल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. बिबट्याला नागरिकांच्या मदतीनं सुरक्षित रेस्क्यू करून बाहेर काढण्यात आलं. पुण्याच्या शिरूर तालुक्यातील निमगाव म्हाळुंगी येथील शेतशिवारातनं 3 बिबट्या शिकारीचा शोध घेताना दिसून आले. सध्या ऊसतोड सुरू असून शेतकऱ्यांचं ऊसतोड कामगार चांगलेच धास्तावले आहेत. त्यामुळे टोळीनं फिरणाऱ्या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली जाते. सिंधुदुर्गात भरधाव वेगानं जाणाऱ्या रेल्वेच्या धडकेत एका बिबट्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना पहाटे 7 वाजता इथं घडली. वनविभागाच्या नियमानुसार या बिबट्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. नाशिकमधील कळवण येथे किराणा गोदामामध्ये घुसलेल्या बिबट्याला पकडण्यात यश आलं. बिबट्याला बेशुद्ध करून पकडण्यात वनविभागाला यश आलं. बिबट्या पकडण्यासाठी वनविभागानं शर्थीचे प्रयत्न केले. या बिबट्याला बघण्यासाठी बघ्यांची मोठी गर्दी झाली. गडचिरोलीच्या आरमोरी तालुक्यातील इंजेवारी येथे महिलेला वाघानं ठार केलं. यामुळे ऐन धान कापणी आणि मळणीच्या हंगामात शेतकरी भयभीत आहेत. कुंदा मेश्राम या आपल्या शेतावर गेल्या असताना वाघानं हल्ला केला.
वाशिमच्या आडोळी परिसरात वन्य प्राण्यांचा वावर वाढला. रोही आणि हरणांनी हैदोस घातलाय. गहू पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे वनविभागानं तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत. गडचिरोलीच्या सिरोंचामध्ये खनिकर्म अधिकाऱ्यांच्या चौकशीचे सीएमओकडून आदेश देण्यात आले. सिरोंचात तब्बल 15,665 ब्रास अवैध वाळू साठवणूक प्रकरणी माफियांची पाठराखण केल्याचा खनिकर्म अधिकाऱ्यांवर आरोप आहे. या प्रकरणी जिल्हा खनिकर्म अधिकारी डॉक्टर इम्रान शेख यांचं निलंबन करावं अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते योगाजी कुडवे यांनी केली होती. धुळ्याच्या सोनगिरी परिसरात एका शेतकऱ्यानं कांदा पिकावर रोटावेटर फिरवून ते भुईसपाट केलं. कांद्याला प्रति क्विंटल अवघा 500 रुपये भाव मिळत असल्यानं शेतकरी शशिकांत बडगुजर हतबल झाले. बडगुजर यांनी राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांवर कडाडून टीका करत संताप व्यक्त केला आहे. मनरेगा योजनेतील अनुदान वाढवूनही प्रत्यक्षात रक्कम वेळेवर मिळत नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. केंद्र सरकारनं सिंचन विहिरीसाठीचे कमाल अनुदान 4 लाखांवरनं 5 लाख केलं तरी निधी वितरणात 1 ते 1.5 वर्षांचा विलंब होतोय. त्यामुळे मनरेगा अंतर्गत सुरू केलेली अनेक कामं अडकून पडली आहेत. काही शेतकऱ्यांनी कर्ज काढून कामं पूर्ण केली असली तरी अनुदान न मिळाल्यानं त्यांच्यावर आर्थिक ताण वाढतोय. प्रशासनानं तातडीनं निधी वितरणाला गती द्यावी अशी मागणी होतीये. जागतिक दिव्यांग दिनी नांदेडमध्ये दिव्यांग बांधव आक्रमक होत रस्त्यावर उतरले. दिव्यांग बांधवांनी जिल्हा परिषद, महापालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. दिव्यांग बांधवांच्या कल्याणकारी योजनांची अंमलबजावणी होत नाही असा आरोप करत आंदोलकांनी निषेध केला. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराला अतिक्रमणाचा विळखा बसला. त्यामुळे विठ्ठल मंदिराला प्रदक्षिणा घालण्यासाठी भाविकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. मंदिराभोवती असणाऱ्या फेरीवाल्यांना तात्काळ हटवून भाविकांचा मार्ग मोकळा करावा अशी मागणी सामान्य भक्त करतायत. अकोल्यातनं 18 दिवसांपासून बेपत्ता असलेला 14 वर्षांचा मुलगा सुरक्षितरित्या पालकांकडे सोपवण्यात पोलिसांना यश आलंय. पोलिसांनी सुमारे 200 CCTV footages तपासून मुलगा कोल्हापूरकडे जाणाऱ्या ट्रेनमध्ये दिसल्याचा त्यांना धागा मिळाला. पंढरपुरातनं मुलाला सुरक्षितरित्या ताब्यात घेण्यात आलं. वडील रागवल्यानं मुलानं घर सोडलं होतं अशी माहिती मिळते. एक वर्षाहून अधिक काळ बंद असलेला खासबागचा कुस्ती आखाडा पुन्हा सुरू करण्याची लगबग सुरू झाली आहे. या आखाड्याच्या मातीला खुराक देऊन माती कुस्तीसाठी पोषक बनवली जाते. जेजुरी येथील खंडोबा मंदिरात आता ERP system सुरू करण्यात आली आहे, ज्याद्वारे अन्नदान, पूजा, अभिषेक, जीर्णोद्धार, गोशाळा इत्यादी वेगवेगळे QR codes तयार करण्यात आले आहेत. त्यामुळे भाविक भक्तांना रांगेत न थांबता घरबसल्या देणगी देता येणार, शिवाय भक्तांना त्यांच्या मोबाईलवरच देणगी पावती देखील प्राप्त होणार आहे. सोलापूरच्या चिंचोली MIDC येथील 3 वर्षांपासून सुरू असलेला CNG pump अचानक बंद पडला. दररोज हजारो वाहनांना पुरवठा करणारा CNG pump बंद झाल्यानं वाहनधारकांची तारांबळ उडाली. औद्योगिक उत्पादनासाठी दिलेल्या भूखंडावर गॅस किरकोळ विक्री होत असल्यानं MIDCनं प्रशासनानं यासंदर्भात नोटीस बजावली होती. वर्ध्याच्या रामदरा प्रभागात डासांचा प्रादुर्भाव वाढला. प्रभाग क्रमांक 1 येथे साचलेल्या पाण्यात डासांची उत्पत्ती होते, त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय.
कीटकजन्य आजार नियंत्रणासंदर्भात गडचिरोलीत 2 दिवसीय राज्यस्तरीय कार्यशाळा आणि आढावा बैठक घेण्यात आली. सहसंचालक पुण्याच्या वतीनं बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीत त्यांनी उपस्थितांना कीटकजन्य आजार नियंत्रणाच्या सामुदायिक मॉडेलवर आधारित मार्गदर्शन केलं आणि हिवताप मुक्ती अभियानाचा आढावा घेतला. सिंधुदुर्गातील कुडाळच्या डिगस राणेवाडीत दरवर्षीप्रमाणे यंदाही दत्त जयंती उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. उद्या दत्त जयंतीचा मुख्य कार्यक्रम असून आसपासनं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा करण्यात आलं. कोल्हापूरच्या पन्हाळा तालुक्यातील देवगिरी फार्मवर पार पडलेल्या लग्न सोहळ्याची सध्या चर्चा आहे. लग्नात आलेल्या महिला पाहुणीला चक्कर आल्यानं ती कोसळली. यावेळी डॉक्टर असलेली नववधू प्रिया भारतीने तत्परतेनं महिलेवर उपचार केले. त्यानंतर महिलेची प्रकृती स्थिर झाली. नवरदेवाचे मामा आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख नामदेव गिरी यांनी हा प्रसंग कॅमेऱ्यात टिपला. मालवणमध्ये विदेशी सीगल पक्ष्यांचं आगमन झालंय. सायबेरिया, रशिया आणि उत्तरेकडील बर्फाच्छादित प्रदेशात हे पक्षी दरवर्षी भारतात दाखल होतात. मालवण देवबाग किनाऱ्यांवर सध्या पक्ष्यांचे थवे पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. नांदेडमध्ये गेल्या 4 दिवसांपासून कडाक्याची थंडी पडली आहे. या थंडीमुळे रब्बी हंगामाला पोषक असं वातावरण तयार झालंय. विशेषतः या थंडीच्या लाटेमुळे करडईचं पीक चांगलंच बहरलंय. पुण्याच्या इंदापुरात मार्गशीर्ष महिन्याच्या पार्श्वभूमीवर फुलांचे दर वाढलेत. फुलांच्या मोठ्या हारासाठी तब्बल 250 रुपये तर लहान हारासाठी 150 रुपये मोजावे लागतात. 10 गुलाबाच्या फुलांची पेंडी 70 ते 80 रुपयाला खरेदी करावी लागते. लातूर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीपाचं पीक शेतकऱ्यांच्या हातून गेलं. शेतकऱ्यांची रब्बीची पेरणी मात्र पूर्ण झाली आहे. रब्बी पिकांमध्ये शेतकऱ्यांना हरभऱ्याला अधिक पसंती दिली. मात्र हरभऱ्याच्या पिकावर हिरव्या अळीचा प्रादुर्भाव दिसत असल्यानं शेतकरी चिंतित आहे. त्यामुळे शेतकरी हरभऱ्याच्या पिकावर कीटकनाशक औषधांची फवारणी करतोय. अकोल्यात सततच्या पावसामुळे सोयाबीन पिकांचं मोठं नुकसान झालंय. परिणामी या सोयाबीनला मानक दर्जा न मिळाल्यानं खरेदी केंद्रांवर मोठ्या प्रमाणात नकार दिला जातोय. 6.81 लाख पोती, ज्यांची अंदाजे किंमत 180 कोटी रुपये अशी प्रचंड मालमत्ता खरेदी प्रक्रियेतनं बाद झाल्याची माहिती पणन विभागाच्या अहवालातून समोर आली. वाशिमच्या मानोरा तालुक्यात शेतकऱ्यांना मजूर टंचाईचा मोठा फटका बसतोय. दिवाळीनंतर मोठा मजूर वर्ग ऊसतोडणीसाठी स्थलांतरित झाल्यानं स्थानिक स्तरावर विशेषतः महिला मजूर उपलब्ध नाही आहेत. परिणामी अधिक मजुरी देऊन बाहेरगावातून मजूर बोलवण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. नाशिकच्या सुरगाणा तालुक्यात स्ट्रॉबेरी काढणी हंगाम सुरू झालाय. तेथील गुणवत्तापूर्ण स्ट्रॉबेरीला देशभरातील बाजारपेठांमध्ये मागणी आहे. मात्र दिवाळी दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे हंगाम अस्थिर झालाय. तसंच उत्पादनावर देखील परिणाम झालाय. सध्या आवक कमी असून दर स्थिर आहे. सध्या कांदा दरात काहीसे चढउतार सुरू आहेत. बाजारात खरीपातील कांद्याची आवक होते. रब्बी कांद्याची आवक चांगली आहे. याचा परिणाम दरांवर आहे. सध्या कांदा सरासरी 1100 ते 1400 रुपयांना विकला जातोय, तर कमाल भाव 1500 ते 1800 रुपये. बाजारात कापसाची आवक वाढली आहे, मात्र गुणवत्तेचा कापूस जास्तीत जास्त CCI कडे जातोय. त्यामुळे गुणवत्तेच्या कापसाचा भाव अधिक दिसतोय. गुणवत्तेचा कापूस सरासरी 7600 ते 7800 रुपयानं काही बाजारात विकला जातोय. सरासरी भाव 7000 ते 7300 रुपये. सध्या CCIची खरेदी जोमात सुरू आहे. देशातील बाजारामध्ये सोयाबीनची आवक टिकून आहे, मात्र आजही आवक सरासरीपेक्षा कमी आहे. सोयाबीनची प्रक्रिया प्लांटच्या खरेदीचे भाव प्रति क्विंटल सरासरी 4700 ते 4800 रुपयांच्या दरम्यान आहे. बाजार समितीत 4000 ते 4300 रुपये दर आहे. हमी भावानं सोयाबीनची खरेदी वेग घेते.
केळी दरावर मागील 4.5 महिने मोठा दबाव होता, त्यामुळे केळी उत्पादकांना मोठा तोटा सहन करावा लागला. पण मागील 3-4 दिवसात केळी दरात सुधारणा आहे. अनेक दिवसानंतर दर्जेदार केळीचे दर 2000 रुपये प्रति क्विंटल एवढे आहेत. बाजारात आल्याचे दर सध्या टिकून आहेत. सध्या आल्याची आवक सरासरीपेक्षा कमी आहे. दुसरीकडे आल्याला उठाव चांगला आहे, त्यामुळे दरही टिकून आहे. सध्या आल्याला प्रति क्विंटल सरासरी 3000 ते 3500 रुपयांच्या दरम्यान दर आहे. आल्याची बाजारातील आवक आणखी काही दिवस कमीच राहू शकते.